गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष, आनंदाचा उत्साहाचा सण. नव्या संवत्सराचं गुढ्या उभ्या करून स्वागत करायचा तो दिवस. पण शके सोळाशे अकराची गुढीपाडव्याची ती पहाट स्वराज्यासाठी काळरात्र बनून आली. अनन्वित अत्याचार करूनही मराठ्यांचा छत्रपती इस्लाम कबूल करत नाही हे पाहून रागानं लाल बुंद झालेल्या औरंगजेबानं फरमान सोडलं, शिरच्छेद. फाल्गुन वद्य अमावास्येची तिथी हेतू पुरस्सर निश्चित करण्यात आली. नववर्षाची पहाट दुखवटा घेऊन यावी हा या मागचा केवढा उदात्त हेतू. अनखेर तो काळा दिवस उजाडला. त्या दिवशी इंग्रजी तारीख होती दिनांक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. जे हरपालदेव यादवासोबत देवगिरीवर झालं, पुन्हा तोच आघात साडेतीनशे वर्षानंतर महाराष्ट्राच्या हृदयावर तुळापूर येथे झाला. स्वराज्याचं नररत्न औरंगजेबानं लुटलं. शंभू पर्व संपलं. गणोजी शिर्क्यांनी आपल्या बहिणीचं कुंकू आपल्या हातांनी पुसलं. काय म्हणावं ह्या दुर्बुद्धीला, ह्या अविवेकाला. हिंदवी स्वराज्याचा पहिला युवराज, दुसरा छत्रपती, महापराक्रमी बुद्धभूषण धर्मवीर संभाजी राजा धीरोदात्तपणे मृत्यूला सामोरा गेला. शंभूराजांना अभिमन्यूचं मरण आलं. सिंहाचा छावा लांडग्यांच्या कळपात वीरगतीस मिळाला. यवनांच्या धुमाकुळाने मलिन झालेली तुळापूरची भीमा शंभूराजांच्या आहुतीने पावन झाली. जे औदार्य शिवरायांनी अफजल खानाच्या पार्थिवाविषयी दाखवलं होतं, तेवढं औदार्य स्वतःला शहेनशहा ए हिंदुस्तान म्हणवणारा आलमगीर औरंगजेब दाखवू शकला नाही. एका पराक्रमी योद्ध्याच्या, एका सार्वभौम राजाच्या पार्थिवाची हेळसांड करण्यात त्याला काय धन्यता वाटली हे तो अल्लाच जाणे. जो आपल्या बापाला बंदी बनवू शकतो, भावाचा काटा काढू शकतो, त्याच्याकडून एका काफिरासाठी अन्य अपेक्षा ती काय? शिवरायांची प्रेरणा आणि शंभूराजांची धर्मनिष्ठा महाराष्ट्रानं अखंड तेवत ठेवली. लढा निकरानी सुरूच राहिला. आपल्या प्रचंड फौजेसह सत्तावीस वर्ष स्वराज्यावर घाले घालूनही औरंगजेबाला यशस्वी प्राप्त झाली नाही. स्वराज्य स्वतंत्रच राहिलं. शंभूराजांचं समर्पण व्यर्थ गेलं नाही. म्हणूनच गुढीपाडव्याच्या पावन मुहूर्तावर प्रत्येक मराठी मनात हेच प्रेरणादायी स्तोत्र घुमत असेल.
असेल जोवर गुढी घरावर, असेल जोवर शिखा शिरावर, असेल जोवर भस्म कपाली, असेल जोवर कुमकुम भाली, असेल जोवर राम लक्ष्मण, असेल जोवर कृष्ण सुदर्शन, असेल जोवर गंगा सिंधू, असेल जोवर जगती हिंदू, असेल तोवर ऋणही निरंतर शिवशंभूचे सनातनावर. इति श्री. लेखन श्री जोशी, वाचन गीता उपासनी.